उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, त्यांचे फोटो प्रदर्शित करावेत, तसंच वाहनातून कचरा टाकणाऱ्यांची छायाचित्र आरटीओकडे पाठवून त्यांचे वाहन परवाने रद्द करावेत, पण त्याचवेळी महापालिकेच्या यंत्रणेनं स्वच्छतेच्या कामात सुधारणा करावी असे स्पष्ट निर्देश प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी दिले. शहरातील आरोग्य निरीक्षकांची बैठक घेऊन त्यांनी स्वच्छतेच्या कामाचा आढावा घेतला. दुसरीकडे स्मशानभूमीसाठी आवश्यक साहित्याची तात्काळ खरेदी करावी अशा सूचना त्यांनी दिल्या.
Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाचा आज प्रशासक के. मंजूलक्ष्मी यांनी आढावा घेतला. प्रत्येक आरोग्य निरीक्षकांकडून त्यांच्या प्रभागातील स्वच्छतेची माहिती घेण्यात आली. पुईखडी इथल्या पाच टन क्षमतेच्या कचरा प्रक्रिया प्रकल्पाची क्षमता वाढवावी लागेल असं त्यांनी सांगितलं. सार्वजनिक स्वच्छतेबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढत आहेत. अशावेळी चांगलं काम करणाऱ्यांचा सन्मान होईल, पण दुर्लक्ष करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा प्रशासकांनी दिलाय. त्याचवेळी हॉटेलमधील वेस्ट संकलनासाठी स्वतंत्र विभागीय आरोग्य निरीक्षक नियुक्त करण्याचे त्यांनी आदेश दिले. शहरातील भटक्या कुत्र्यांची नसबंदी केल्याचा अहवाल सादर करावा. आरोग्य विभागाला मिळणाऱ्या नव्या वाहनांमुळे कचरा उठावाचं काम वेगवान व्हावं. सार्वजनिक शौचालयांच्या दुरुस्तीसाठी प्रत्येक विभागीय कार्यालयाला वीस लाखांचा निधी मंजूर झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच पर्यटकांचा ओघ वाढल्यानं रंकाळ्यासाठी जादा स्वच्छता कर्मचारी देण्यात येतील, त्यासाठी स्वतंत्र आरोग्य निरीक्षक नियुक्त करण्याचे निर्देश त्यांनी दिले. त्याचबरोबर स्मशानभूमीसाठी आवश्यक साहित्याची ताबडतोब खरेदी करावी अशा सूचना प्रशासकांनी दिल्या.